बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवू घालत नाही, अगदी अशीच वेळ आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर आली आहे. एकीकडे निसर्गाची संकट तर दुसरीकडे बाजारातील भाव कोसळलेले. अशा कठीण परिस्थितीत राज्य सरकारचा मोठा निर्णय, मका, बाजरी, ज्वारी आणि कडधान्याची थेट सरकारी खरेदी करण्याचा आदेश तातडीने जाहीर. सरकारचा हमीभाव आणि APMC मधील भावातील प्रचंड दरी पाहता हा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासा मानला जातोय. मात्र हा दिलासा कागदोपत्री आहे की प्रत्यक्ष व्यवहारात उतरणार याची उत्सुकता वाढली आहे. समृद्धी पोर्टलवर तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी अनिवार्य करण्यात आली असून आवश्यक कागदपत्रांच्या पडताळणीसह शेतकऱ्यांनी तयार ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून तयार करण्यात आले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की हा निर्णय चांगला आहे, पण खरेदी तात्काळ सुरू करा.
महाराष्ट्रातील शेतकरी आज अक्षरशः अस्तित्वाच्या युद्धात लढतोय. निसर्गाच्या प्रकोपाने आधीच पेरणीपासून ते काढणीपर्यंत शेतकऱ्यांची कंबर मोडली आहे आणि जे पीक कसाबसा तग धरून उभे राहिले त्यालाच APMC मधील भावांनी घात केलाय. मका सरकारचा हमीभाव चोवीसशे रुपये तर बाजारात फक्त पंधराशे ते सोळाशे सत्तर रुपये, तब्बल आठशे रुपयांची दरी आणि शेतकरी पूर्णपणे तोट्यात. बाजरी हमीभाव सत्तावीसशे रुपये, बाजारात एकोणतीसशे, तर व्यापाऱ्यांची अनिश्चितता शेतकऱ्यांना अस्वस्थ करणारी. कांदा, मका, ज्वारी, बाजरी सर्वच पिकांच्या किमती कोसळल्यात. नुकसान, तोटा, कर्ज आणि बेचैनी. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारचा मोठा तातडीचा निर्णय, मका, बाजरी, ज्वारी आणि कडधान्याची थेट सरकारी खरेदी करण्याचा आदेश. शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळण्याकरिता समृद्धी पोर्टलवर तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी, सातबारामध्ये पिकांची नोंद, आधार नंबर, मोबाईल आणि बँकेशी लिंक, बायोमेट्रिक अनिवार्य, प्रतिनिधीद्वारे विक्रीची सुविधा. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सोमनाथ मगर म्हणाले की निर्णय चांगला आहे, परंतु प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली तरच शेतकरी वाचेल. APMC सचिव अमोल खैरनार यांचे म्हणणे आहे की उशीर झालेला परंतु अत्यंत महत्त्वाचा निर्णय, व्यवहारात न्याय दिला तरच फायदा. शेतकऱ्यांना आज दिलासा हवा आहे आणि तो ताबडतोब हवा आहे, कारण ही लढाई फक्त पीक वाचवण्याची नाही तर लढाई बळीराजाच्या अस्तित्वाची आहे.
नमस्कार, मी अमोल खैरनार, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव. आपल्या नांदगाव बाजार समितीत मका शेतमालाची हमी भावाने शासकीय खरेदी केली जाणार आहे, तर ती शनेश्वर संघामार्फत केली जाणार आहे. तर त्याची जी नोंदणी आहे तर ती उद्या गुरुवारपासून तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केली जाणार आहे. तर ते नोंदणी करताना जे लेख जे कागदपत्राची आवश्यकता आहे, तर आपल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सात बारा उतार्यावर तर मका पीक पेरा लागलेला पाहिजे. त्यानंतर जी मका आपण खरेदी केंद्रावर नेणार आहात तर ती एफ ए क्यू दर्जाची म्हणजे चौदा टक्के मॉइश्चर, कलर एक सारखा दाणा, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं ते डागी नको, फंगस नको, हे अशी मका तिथं आपण विक्री द्यायची. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याचं राष्ट्रीयकृत बँकेत खातं पाहिजे, जनधन पोस्टाचं खातं चालणार नाही, रजिस्टर मोबाईल नंबर द्यावा लागणार आहे आणि मका शेतमालाला शासनाचा चोवीसशे रुपये दर हा दिलेला आहे. तरी या कागदपत्रांची पूर्तता करून संबंधित संघाला नोंदणी करताना आपण पूर्तता करून द्यायची.
मी सोमनाथ मगर, कांदा उत्पादक शेतकरी संघटना नांदगाव तालुका अध्यक्ष. शासनाने काल जे निर्णय घेतलाय नाफेड मार्फत शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार, पण शासनाने तीस नोव्हेंबर पर्यंत जी मुदत दिलेली आहे ती मुदत खूप कमी आहे आणि त्या कमी वेळेमध्ये ऑफलाईन ही सुविधा शासनाने चालू करावी, कारण ऑनलाईन सुविधा ही पूर्णपणे वेबसाईट हँग होते, या सगळ्या गोष्टी तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे शासनाने कलेक्टर साहेबांनी ह्या गोष्टीमध्ये तात्काळ लक्ष घालून तिची अजून मुदतवाढ देण्यात यावी.